तुमच्या घरचे सुद्धा ढोबळी मिरची आवडत नाही असं जर म्हणत असतील ना, तर त्यांना ह्या पद्धतीने ढोबळी मिरची बनवून द्या, नक्कीच ते आवडीने खातील, ही माझी गॅरंटी. त्यासाठी मी इथं काय केलंय, 200 ग्राम ढोबळी मिरची घेतली आहे. घेतलेली ढोबळी मिरची चिरून घेऊ. कढईमध्ये एक पळी तेल गरम करू. एक चमचा मोहरी, बारीक चिरलेल्या कडीपत्त्याची पाने, चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालून परतवून घेऊ. चांगली अशी ढोबळी मिरची परतवून झाली की आता आपल्याला ह्यामध्ये एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून हलवून घेऊ. एक वाटी बेसन घालून ढोबळी मिरचीसोबत ते देखील छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी घालून पूर्णपणे बेसनामध्ये पाणी अटलं की इथं मी काय केलंय, अर्धा पळी तेल घालणार आहे. ह्यामुळे भाजीची चव छानपैकी अशी वाढते. एक मोठा चमचा दाण्याचा कूट घालून मिक्स करून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पीठ पेरून ढोबळी मिरचीची भाजी तयार. नक्कीच ट्राय करा आणि हो, आवडल्यास लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद.